प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियान अंतर्गत आरोग्यवर्धिनी केंद्र मनभा येथे दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजी कार्यक्षेत्रातील सर्व गरोदर महिलांची तपासणीकरिता शिबिर घेण्यात आले. शिबिरामध्ये स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर रश्मी गुंजाटे मॅडम यांनी पासष्ट गरोदर महिलांची तपासणी करून त्यांच्यावर उपचार केले. तसेच आरोग्यवर्धिनी केंद्र मनभा येथील वैद्यकीय अधिकारी व तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर एस आर नांदे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर गावंडे व C H O doctor Lakde madam यांनी जमलेल्या महिलांना मार्गदर्शन केले. संबंधित सर्व गरोदर महिलांच्या सर्व चाचण्या करून समुपदेशन करण्यात आले व सर्व गरोदर महिलांना आपल्या प्रसूती शक्यतोवर शासकीय दवाखान्यात, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये प्रसूतीकरिता प्रवृत्त करण्याबाबत माहिती दिली. सदर प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व कार्यक्रम नियोजन करण्यात आला. माननीय जिल्हा अधिकारी श्रीमती भुवनेश्वरी मॅडम, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे व जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग ठोंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरील कार्यक्रमाचे यशस्वीपणे कार्यक्रम राबविण्यात आला. सदर कार्यक्रमाकरिता C H O doctor Lakde madam, doctor Gawande, आरोग्य सहाय्यिका श्रीमती राठोड मॅडम, आरोग्य सेविका पाचे मॅडम, ढाकणे मॅडम, मते मॅडम, सोनोने मॅडम, जावतकर मॅडम, आरोग्य सेवक योगेश म्हातारमारे, आरोग्य सेविक रोशन झंझाट, तालुका लेखापाल बहाळे, मनभा लेखापाल चोरे, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी इंगळे, वाहनचालक वैभव महल्ले, ऑपरेटर नरेंद्र कानडे, परिचर शेख अनीस, गटप्रवर्तक श्रीमती जोंधळेकर, पूजा आंबोरे, अटेंडंट छाया वानखडे, आशा स्वयंसेविका श्रीमती तायडे, वंदन भोयर, ज्योत्स्ना उमक, उषा भगत, संगमाला गुळेदे, निलिमा उघडे, हसीना दर्गेवाले, वैशाली लोमटे, सुलोचना वानखडे, वंदन इंगोले, उज्ज्वला कडू यांनी अथक परिश्रम घेतले व आलेल्या गरोदर मातेला नाश्ता देण्यात आला. AS NEWS महाराष्ट्रकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.